बौद्धजन पंचायत समिती खरवली विभागाच्या वतीनं वर्षावास मालिका. माणगाव तालुका बौद्धजन पंचायत समिती शाखेच्या अंतर्गत बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक पाच खरवली विभाग यांच्या अंतर्गत रविवारी दिनांक अठरा ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता वर्षावास धम्म प्रवचन मालिकेचं पाचवं पुष्प आयोजन करण्यात आलं होतं. खरवली बुद्धविहार यामध्ये हे आयोजित केलं होतं. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असलेला धम्म उपदेश हा विषय धम्म उपदेशक रुपेश गमरे यांनी उपस्थित धम्म प्रवचनास बसलेल्या उपासक उपासिकेंना सांगितला. यावेळी प्रथम तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून त्रिशरण पंचशील घेण्यात आली. तसेच यावेळी उपस्थित मान्यवर उपासक उपासिकेंना शाल पुष्पगुच्छ देऊन खरवली शाखेच्या वतीनं सन्मानित करण्यात आलं. यावेळी या वर्षावास धम्मप्रवचन मालिकेच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माणगाव तालुका बौद्धजन पंचायत समितीचे रवींद्र मोरे हे होते. तसेच चिटणीस आर डी साळवी, उपचिटणीस रणजित मोहिते, खजिनदार सुरेंद्र जाधव, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट नरेश जाधव, बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक पाच खरवली विभाग अध्यक्ष विवेक जाधव, उपाध्यक्ष राजेश कासारे, सरचिटणीस अमोल मोहिते, उपचिटणीस नंदू कांबळे, खजिनदार रोहित सकपाळ, ऑडिटर संतोष मोरे, संदेश वाहक संदेश कासारे, पराग जाधव, विनोद मोरे, सुनील उभारे, राकेश मोरे, अरविंद मोरे, संदेश साळवी, एकनाथ गायकवाड, नारायण जाधव, जयवंत जाधव तसेच खरवली विभाग बौद्धजन सेवा संघ खरवली ग्रामस्थ व मुंबई संघर्ष महिला मंडळ खरवली उपासक उपासिका यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me. Pūjemi buddhaṃ kusumenanenaṃ, puññena metena labhāmi mokkhaṃ. Pupphaṃ yāyati yathā viharanti, kāyo bhadantā yāti namassāmi. Ghanasārapadīpena dīpena.